आणि एक लक्षात ठेवायचं, सद्गुरूला कधी मनुष्य बुद्धीनं पाहायचं नाही. सद्गुरूनं दिलेल्या नामाला काही का देणं आपले सद्गुरू, हा, पण त्या नामाला कधी हा छोटं समजायचं नाही. मूर्तीला कधी पाषाण समजायचं आणि देवाच्या प्रसादाला देवाच्या प्रसादाला अन्न म्हणून खायचं नाही, पण तो काय सेवन करायचा, प्रसाद म्हणून सेवन करायचा महाराज. त्याचा प्रभाव आपल्या शरीरामध्ये पडल्याशिवाय राहत नाही. माझा टाइम संपला महाराज, मी तरी काय करू. माझा नाविलाजी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे थोडंसं भजन करू आणि उर्वरित राहिलेल्या हा सात मिनिटाच्या आत आपल्या पंक्ती बसल्या पाहिजे. मला आळंदीची सव भाऊ सवय मला ते रातभर वळायचं. हा, अरे आपण मोबाईल वापरणारी माणसं आहे, आपल्याला चांगलं माहिती आहे. मेमरी जर फुल केली तर काय होतंय, हा अहो ती हँग होऊन जाती. हा, म्हणजे पुढचं शेव करीत नाही आणि जे केलेलं ती ठूत नाही. हा, म्हणून एक लक्षात ठेवायचं, जो खरा परमार्थिक आहे ना त्याला पक्क माहिती आहे, बॅटरी चार्जिंग झाल्याशिवाय आपला पाहुण्या रावल्याशी संपर्क होऊ शकत. मग कमीत कमी बॅटरी चार्जिंगला जेवढा टाइम लागतो ना तेवढा आपल्याला चार्जिंग कुठंतरी चिंतनातून करून घ्यायचं. बरं, त्याच्या पुढं होतो बॅटरी चार्ज केलेली आहे मस्त बाकी महाराज रेंजमध्ये येतो, हा, पण बॅलन्स जर संपलेला असेल तर ती बुंबलू बुंबलू सांगती, हा ती हा हा कोणी बिचारी माता माऊली बुंबलू बुंबलू सांगती, सारं खरं आहे, पण तुमचा त्यांच्याशी संपर्क होऊ शकणार नाही, कारण तुमच्या ह्याच्यामध्ये मग आता आप कल्पना करा, तुम्ही तरी चार्ज मारून घ्या. हा चांगला जर मारला हा तर तुम्हाला एक जी बी दीड जी बी काय मिळेल, काय म्हणते पोरं त्याला, डेटा का काय काय, हा तुम्ही फक्त याला जोडून बघा महाराज, कल्पना करा, बॅलन्स मारलाय, बॅलन्स मारलेला आहे बरं का, बॅटरी बी चांगल्या तर, पण जर आपण रेंजमध्ये जर नसेल ना हा तरी ते मान्य करीत नाही महाराज, मान्यच करीत नाही महाराज. ज्याला खरा परमार्थ करायचा आहे ना त्यानं पहिलं गुरुपेक्षा मोबाईलला जरा तुम्ही असं चेक करून पहा महाराज. हा यावा त्याच्यात बॅलन्स पाहिजे, हा चार्जिंग पाहिजे, आणि तिसरी गोष्ट रेंजमध्ये पाहिजे. हा जर माळ घालून जर रेंज, कोरोनामध्ये बऱ्याच रेंज गेल्या महाराज. आमच्या दादानी मग सांगितलं, हा त्या मग आता मरणाच्या भेनं त्यांनी माळी काढल्या आणि शेवटी मेले ना महाराज. हं? तर काय करावा? हं? या बघा, नाही नांदलं तरी मारितोय आणि नांदलं तरी मग नांदूनच मेलेलं काय व्हायचे.
म्हणजे ध्यानात घ्या, फक्त बॅटरीला जेवढा टाइम लागतो ना तेवढं चिंतन जरी ठेवलं ना, हं? बघा आठ दिवसाचं किती होईल, बरोबर आहे का नाही? महिन्याचं किती होईल. आणि हे आपल्या बरोबर आहे. पाच बोटाचा दानधर्म वाया जात नाही महाराज, केलेले चिंतन वाया जात नाही, ते शंभर टक्के आपल्यापर्यंत येतं. म्हणून संप्रदायाच्या नियमाप्रमाणे फक्त परमार्थाच्या रेंजमध्ये राहा. विठोबा रखुमा दत्त रूप पाही डोळा, वंद्य होय कळी काळा. बाबा साधनेतून तू जर गेला तर शब्द किती गोडे बाणा महाराज. दत्त रूप पाहे डोळा म्हणजे आता त्याची प्रकारे स्थूल देहाचा डोळा, सूक्ष्म देहाचा डोळा, कारण देहाचा डोळा आणि महाकारण देहाचा डोळा, बरं का. पण परमार्थामध्ये असा एक नियम आहे, डोळ्याचा डोळा उघडीला जेणे आणि आनंदाचे लेणे लेवविले महाराज. म्हणून दत्त रूप पाहे डोळा. मग आता काय करायचंय? हे जग जग न पाहता हे जग दत्त रूपानं पाहायचंय महाराज. म्हणून दत्त माझी माता, दत्त माझे पिता, बहिणी बंधू चुलता दत्त माझा. आणि त्यांनी शब्द वापरलाय वंदे होय कळी काळा. बघा आता तिकडं सांगितलं काळ पाये वंदित याची, आणि इकडं काय सांगितलं वंदे होय कळी काळा. तिकडं तीन काळातला काळ दाखवला आणि इथं काय सांगितलं वंदे होय कली काळा, म्हणजे कली आणि कलीचा चाललेला काळ.
हरिपाठामध्ये एक शब्द आहे, जर तुम्ही चिंतन जर करत असाल तर कली काल त्याची न पाये दृष्टी. हो, जप तर्प कर्म क्रिया नियम धर्म. मग पहा काही ठिकाणी सांगितलं सर्वागटी भाव किंवा सर्वागटी राम एक भाव. सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी सांगितलं महाराज. म्हणून दत्तरूप पाहे डोळा वंदे होय कळी काळा ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
एका जनार्दनी दत्त आणि हृदय वशे सदोदित. गोड शब्द बर का. एका जनार्दनी दत्त आणि हृदय वशे आणि पहा का तोच अवतार माऊलीचा आहे. रामकृष्ण नामी हे दोन्ही साजरी हृदय मंदिरी स्मरा आपुले आपण करा. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माळा आणि हृदयी जिव्हाळा स्मृती राया. महाराज एक दोन मिनिटं आपल्या सर्वांना माहिती आहे काय प्रकार घडला. तुमचा पुणे जिल्हा मुळातच भाग्यवान आहे महाराज. आता माऊली तर तुमच्या जवळूनच वाहती प्रश्नच नाही. ज्ञानोबारायांनी काय क्रिया केली, माऊलीच्या लक्षात आलं आपल्याला जगाचा निरोप घ्यायचा आहे. आता काय असं नासू महाराज, तुम्ही चांगला विचार करा. तुकोबाराया बेचाळीस वर्षातच, ज्ञानोबाराया एकवीस वर्ष सहा महिने आणि तीन दिवस रामकृष्ण हरी. जोग महाराज लवकर गेले. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज अगदी अगदी लवकरच गेले. मग पहा पूज्य शंकराचार्य एकोणचाळीसाव्या वर्षीत गेले. नामदेवरायांबरोबर तीर्थयात्रा भ्रमण केली आणि काय प्रचार प्रसार जो संप्रदायाचा करायचा होता तो केला आणि ज्ञान आणि नाम याची सांगड घातली महाराज नामदेव महाराजांनी आणि ज्ञानोबारायांनी. पण शेवटी माऊलीनं कबूल केलं, नामाशिवाय आपण काहीच करू शकत नाही. कारण का गगनाउनी वाढ हो महाराज, सर्व यात्रा झाली आणि माऊली कार्तिकी वारीला गेले. आणि काय झालं कोण जाणे महाराज, माऊलीची वृत्ती सर्व अशी भगवंतकार झाली, परब्रह्माकार वृत्ती झाली. मुक्ताबाईच्या लक्षात आलं. तिनं सांगितलं, दादा निवृत्तीनाथांना मला काही माऊलीचं चरित्र बरोबर वाटत नाही, काहीतरी गडबड आहे, तुम्ही चौकशी करा. महाराज तुम्हाला पटणार नाही, ज्या दिवशी आईबाबांनी जगाचा निरोप घेतला, हा निवृत्तीनाथांना जाग केलं आणि सांगितलं, बाबा हा, या झोपलेल्या लेकरांचा आता तूच मायबाप आहे. हा, अरे यांचा सद्गुरू देखील तुलाच व्हायचंय. आम्ही अनंताच्या प्रवासाला चाललो, कारण ब्रह्मवृंदानी हा हे बघ हे फरमान काढलेलं आहे. आणि निवृत्तीनाथांची काळीजच हल्लं महाराज. माऊली जवळ गेले, माऊली गुडघ्यामध्ये डोकं घालून अश्रू ढाळीत होते. निवृत्ती दादा म्हणतात, ज्ञाना खरे बाळा, का बरं तू आज इतका दूर दूर? हं? मलाही माहिती आहे आपण लई जखमा सोसल्यात, समाजाने आपल्याला फार त्रास दिला, तुला आई बाबांची आठवण होती का रे? तू एकदा वरती मान कर ना, मला सांग ना तुला आईची आठवण होती बाबांची. आणि वरती मान केल्यानंतर माऊलीनं सांगितलं, दादा आता मला इथं थांबवत नाही, मला पहिलं तीरावरून आवाज येतो महाराज. खरी ती विरणी तेव्हा झाली, पहिलं तो गे काऊ कोकत आहे, शकू नगे माये सांगत आहे.
कोकता है सांगता है.
दादा मला पहिलं तीरावरून आवाज येतो. म्हणे ज्ञाना कसं रे, अरे मी मोठा आहे, तू माझ्यापेक्षा बारीक आहे. अरे हे मी म्हणायला पाहिजे आणि माझ्या आधी तू. माऊलीचं असं मनगट धरलं, रावळामध्ये आणलं महाराज पांडुरंगाकडं आणि पंढरीनाथाला सांगितलं, माय बापा ज्ञाना काय म्हणतो ऐका. काय रे बाळा, काय म्हणणं आहे तुझं? सांगितलं, परमात्मा आता मला तुमच्या चरणावर चिर विश्रांती घ्यायची आहे. आणि देवबी माऊलीच्या बाजून देवानं सांगितलं, नाथा निवृत्तीनाथा ज्ञाना म्हणतो ते खरंय, पण एक सांगू, वासव्या खाली हा झाड बरोबर येत, मग एक काम करू म्हणले, माझी पहिली वारी होईल आणि पुढची वारी तुझ्यावाली होईल म्हणे.
नाही.
महाराज तुम्हाला पटणार नाही, देवानी तिन्ही लोकांमध्ये जाऊन निमंत्रण दिलं, साधू संत ऋषी मुनी माझ्या वारकऱ्यांना निमंत्रित केलं महाराज. माझ्या पांडुरंगाने भक्ताची एकदा भक्ती पावन झाली ना महाराज, देव भक्ता पुढे ना तर तुम्हाला काय सांगू, काय मागे पुढे
उभा आहे सांभाळी.
वा माझ्या ज्ञानाच्या माझ्या ज्ञानाच्या समाधी सोहळ्याला या बरं. हा, पुढच्या त्रयोदशीला माझ्या ज्ञानाची वारी भरणारे या बरं. हा, नामदेवरायाच्या गाथ्या चिंतने मुंगीला जायला वाट नव्हती महाराज. आड्याल पड्याल पताकाचे भार, माझ्या वारकऱ्यांच्या पताका, माझ्या वारकऱ्यांचे टाळ आणि एक सुरात एक नादात भजन महाराज. परिस्थिती हाताबाहेर चालली महाराज. निवृत्तीनाथांना आवरानं, अरे एवढी एवढी मुक्ताबाई, एवढा एवढा सोपान देव, आणि आतापर्यंत आई बापाची कधी ज्या माऊलीनं आठवण, अरे समाजानं शेण फेकलं, गाळ टाकला, अरे दगड मारली. हा, आता तुम्ही समजदारी लेकर, मला अनुभव आहे. असं ज्ञानेश्वरीत हरिपाठात एक तरी शब्द टाकला का माऊलीनं? या समाजानं मला शेण फेकून मारलं, मला दगडं फेकून मारले, माझी विटंबना केली, माझ्याकडे बघून वल्ल्या वस्तारी स्नान केले, कुठंच काय नाही महाराज, हो कुठंच काय नाही. पण एक दिवस माऊलीला वाटलं, जर आपल्याकडं बघून एवढं जर होत असेल तर काला तोंड दाखवायचं, हं? कशाला तोंड दाखवायचं? नाविलाज झाला, आपला टाइम कमी महाराज. सर्व साधू संत आले, ज्ञानोबरायांची गाठ घेतली आणि प्रत्येकाचं अंतकरण आतून रडत होतं. उद्या माझी माऊली या डोळ्यांना दिसणार नाही, उद्या माझा ज्ञानोबराया या डोळ्यांना दिसणार नाही. नामदेवरायांचे लेकरं हा हलविला नंदी शिवाचा ढवळा, उघडली शिळा, विवराच्या आतमध्ये गेले, सर्व जागा स्वच्छ केली, मस्त पांढऱ्या वस्त्राची गडी, त्याच्यामध्ये दुर्वा, तुळशी, बेलपत्र, काही फुलं असे टाकलेले, ज्योत पेटवलेली आणि हळूच कनी नामदेव महाराजांची मुलं पांडुरंग परमात्म्याला आणि रुक्मिणी मातेला म्हणले, प्रभू तुम्ही आज जाऊन चौकशी करा, थोडंफार काही चुकलं असेल तर साक्षात परमात्मा गेले तुम्हाला पटणार नाही. रुक्मिणीच्या जवळ एवढे परमात्मा रडले, अगं दोन दिवस झालेत, माझा ज्ञाना, माझा सोपान, माझा निवृत्ती, माझी मुक्ता रडती, काय ग त्या लेकरांचं चुकलं, हं? काय त्या लेकरांचं चुकलं? हं? देव म्हणते रुक्मिणी हाच एक योगी देखिला नैनी, येची संजीवनी जाण त्रैलोक्याची. अगं जो करील याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा, सकळही कुळे पवित्रा, याचे निदर्शन होती. हं? रुक्मिणी माता म्हणली, देवा तुमच्यासारख्यांनी आसरो पुसावे आणि तुम्ही रडून हे सांगता, पण ज्या टायमाला देवानी माऊलीचं वर्णन केले, आयशे सांगता हरीशी प्रेम वसंडले रुक्मिणीशी, म्हणे धन्य धन्य जयाच्या कुशी ज्ञानदेव जन्मले.
हा देव म्हणतात रुक्मिणी कळालं ना, कळालं ना माझा ज्ञाना, आता काय सांगू ग तुला, एक सांगू, एक लक्षात राहू द्या महाराज. हा देवानं कोणाका बघून सगुण रूप धरायचं, फक्त आपल्या वारकऱ्याका बघून बरं का, एवढं आपल्या ध्यानात राहून द्यायचं. आणि एक करायचं, हे बा वेळेला ग्रंथ तारती नाही, वेळेला संत तारती नाही, वेळेला देव तारीत नाही, आपलंच आपल्याला तारायचंय महाराज. आपुले आपण. दादा तुम्हाला सांगू बाबा, एक प्रमाणे संताचं, आपण जर आपली जर तरतूद जर केली नाही ना, आपलं आपल्याला तारायचे. आप आपणा घात करू, शब्द पहा, शत्रू मी झालो आपलाच आपण घाती. आणि पुढं चौऱ्याऐंशी लाख जन्म डुकराची, कुत्र्याची, गिधाडाची. महाराज रुक्मिणीचा हात धरला आणि परमात्मा बाहेर आले, परमात्मा बाहेर आले आणि सर्वांचं ठरलं का माऊलीला आता स्नानाला न्यायचं. तिथे एक सौंदडीचं झाड होतं, सर्व वारकरी साधू संत ऋषी मुनी आले, पण माऊलीनं स्नान केल्याशिवाय आता स्नान करायचं नाही. सर्वांनी सांगितलं माऊलीच्या बरोबर. आणि मग परमात्म्यानं माऊलीला धरलं निवृत्ती दादाने आणि इंद्रायणीच्या पा स्नानाला नेलं. तुम्हाला पटणार नाही, अक्षरशः इंद्रायणी मग तिथं लिखाणे वाहण्याची थांबली, पण आकाशातला सूर्यनारायण माऊलीच्या समाधी सोहळ्याच्या टायमाला अरे त्याच्या त्याची गतीच थांबली. आणि पृथ्वीचं जो टोक आहे म्हणजे धारण करण्याचा शेष नारायण देखील वरती आले आणि माऊलीची स्तुती केली. महाराज स्नान घालायला लागले. इंद्रायणी माता प्रगट झाली आणि इंद्रायणी माता फक्त माऊलीला एकच म्हणत होती, बाळा अरे या समाजानं लय दुःख दिलं, हा मी माझ्या नजरेनं बघितलं, पण आज हा तुझा समाधी सोहळा बघण्यासाठी फक्त आज आज तुझे मायबाप विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता पाहिजे होती, हा त्यांच्या जन्माचं सार्थक झालं असतं. इंद्रायणी मातेनं आपल्या तीर्थानी स्नान घातलं, कोणाला? माऊलीला. पण त्या तीर्थानं मोगऱ्याच्या फुलाचा आकार घेतला आणि माऊलीच्या फुला चरणाची पाद्यपूजा केली महाराज. आणि साक्षात एक एक पायरी चढत समाधीच्या स्थळामध्ये जवळ ही सर्व वारकरी मंडळी आलेले.
देव निवृत्तीने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीने धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती धरिले दोन्ही कर.
महाराज एका बाजूनं पांडुरंगाने ज्ञानरायांना धरलेलं आहे, एका बाजूनं निवृत्ती दादाने धरलंय. हा, आणि अक्षरशः महाराज माऊलीने एक शब्द उल्लेख केला, हात जोडले आणि सांगितले, दादा तुम्ही आमचे सद्गुरू झालात, आई बाबा गेल्यानंतर तुम्ही आमचे आई बाबा झालात. दादा जर काही साधनेमध्ये काही जर चूक झाली असेल तर आईच्या रूपाने आईच्या मायानं मला क्षमा करा. आणि त्या टायमाला निवृत्ती दादाने एक शब्द वापरला, ज्ञाना बाळा जो जो दिवस उगवला तो तो सोनियाचा एकही दिवस असा तू फेल घातला नाही, तू भरभरून तू चिंतन केलं. आई बाबाची जबाबदारी पार पाडताना मी जर कमी ठरलो असेल तर मला माफ कर. पण महाराज तुम्हाला पटणार नाही, अक्षरशः महाराज देवाच्या डोळ्यातलं पाणी तुटलं नाही, माझ्या निवृत्ती दादांच्या डोळ्याचं पाणी तुटलं नाही. देव निवृत्ती आणि धरले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया, नदीची या माशा घातले माजवन, तैसे जनवन घालवले. मग पा जाऊन ज्ञानेश्वर बसले आसनावरी आणि पुढे ज्ञानेश्वरी ठेवेली. माऊली म्हणतात, दादा ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा आणि पाद पद्म ठेवा निरंतर. आणि सद्गुरूचा नितांत महाराज लागून या हात कुरवानीला माता, हा आपल्या माथ्यावर त्यांचा आशीर्वादाचा हात, हा नामा म्हणे आता लोपला दिनकर आणि बाप ज्ञानेश्वर समाज. महाराज इतकं म्हणजे हालतीत निवृत्ती दादांना देवानी बाहेर आणलं का बोलायचं काम नाही. मग पहा निवृत्तीने बाहेरी आणले गोपाळा, हा झाकी येली शिळा विवराची. हा आणि मग आता ज्या समाधीचं आपण दर्शन घेतो माई बापानो, अक्षरशः तुम्हाला पटणार नाही, ती शिळा कोणी ठेवायची? सर्व वारकऱ्याने सांगितलं तो मान आपल्या निवृत्ती दादांचा आहे. आता ऐकावं लागलं देवाचं, वारकऱ्यांचं, पण अक्षरशः निवृत्ती दादांच्या हाताला वाचा फुटली आणि ते हात दादा संगती बोलायला लागले. दादा, अरे समाजानं माऊलीला मारलं, माऊली रडत आले, अरे या पवित्र हातानं माऊलीचे डोळे पुसले आणि आता या हातानं हा, या विवराची शिळा ठेवायची कसं शक्य आहे? कसं शक्य आहे? दादा एक सांगू, एक सांगू, हा, ज्या टायमाला परमार्थाची उच्चतम प्रतीची प्राप्ती झाली, त्या टायमाला प्रबोध द्यायची पाळी आली. मनुष्य देह ऐसा निध साधाल ते साधा सिद्ध करोनी प्रबोध संत पार उतरले. हा? त्या टायमाला या पवित्र हाताने भोजना मागती लावण या हात कुरवाळीला माथा. दादा ही गोष्ट शक्य नाही रे, पण ना विलाज असतो, विलाज नव्हता. शेवटी ती शिळा जड पावलाने जड अंतकरणाने ठेवली महाराज. पण निवृत्तीनाथाचं हृदय असं दुभंगलं, अक्षरशः दुभंगलं महाराज. ना विलाज होता. परंतु तुम्हाला एक सांगू, परिस्थिती हाताबाहेर होती. देवानं सांगितलं अशी घटना ज्या टायमाला घडती त्या टायमाला माझं हृदय अक्षरशः जागेवर राहतंय महाराज. तुम्हाला पटणार नाही. हा, शेजारती झाली ना, परमात्मा हातात चिपळ्या बरं का, चिपळ्या घेतात आणि एकले विटेवरून खाली उतरतात आणि महाराज ज्ञानोबरायाचं भजन आणि तुकोबरायाचं भजन म्हणून अक्षरशः नाचतात महाराज. मग पार तुम्हाला पटणार नाही हो, नाचतात. ज्ञानोबा राया माझ्या तुकोबा राया, हे भजन प्रल्हाद शास्त्री बडवे ना, अहो ही प्रक्रिया त्यांनी स्वतः पाहिली. हा, ज्ञानोबा राया माझ्या तुकोबा राया, ज्ञानोबा राया माझ्या तुकोबा. देवा अहो हे काय चाललंय? देवानं सांगितलं शास्त्रीजी तुम्हाला एक सांगू, माझ्या ज्ञानाशिवाय आणि माझ्या तुकोबरायाशिवाय मला करमत नाही हो. हा, मला करमत नाही. देव मोठा आहे ना, या वारकऱ्यांमुळे. आलं का लक्षात? हे काहीच गरज नव्हती, पण कालच्या धरून या पोरांचं म्हणणं होतं, बाबा हा तिथं आम्हाला खरोखर पोटच भरलं नाही. आता तिथं समाधी सोहळा माऊलीच्या कृपेनं आता सद्गुरू बाबांनी ते सांगितलं आणि ते म्हणे काही करा पण दोन मिनिटं होईना, पण आमच्या समाधानाकरता आमच्या आपल्या ज्ञानोबारायांचं पवित्र थोडं चिंतन आमच्या कानापर्यंत, नाहीतर मी टायमाचा अति भोगताय. मला आळंदीचे संस्कार आहे. झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी श्रीपाद बाबा, रामदास बाबा, ज्ञानोबाराया, तुकोबाराया आणि सद्गुरू जोग महाराजांच्या चरणी समर्पित करून आपण या ठिकाणी थांबू. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. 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 रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी. हरी रामकृष्ण हरी जय जय.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.